शिक्षण आणि नोकरीच्या बदलत्या गरजा ओळखून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाने आपल्या विद्यार्थ्यांना भविष्याच्या तंत्रज्ञानासाठी सज्ज करण्यासाठी एक ऐतिहासिक पाऊल उचलले आहे. कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठातील कौशल्य विकास केंद्र आणि कॉम्प्युक्स टेक्नॉलॉजी अनालिटिक्स मुंबई या अग्रगण्य संस्थेमध्ये नुकताच सामंजस्य करार करण्यात आला. या करारानुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील आणि संलग्न महाविद्यालयातील हजारो विद्यार्थ्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता या उदयोन्मुख क्षेत्रातील अत्यंत मागणी असलेले सर्टिफिकेट कोर्सेस शिकण्याची अमूल्य संधी उपलब्ध झाली आहे. जगातील प्रत्येक उद्योग आता डेटा आणि तंत्रज्ञानावर आधारित झाला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे या नवीन युगाचे केंद्रस्थान आहे. या महत्त्वपूर्ण बदलाची गरज ओळखून या सामंजस्य करारानुसार विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना ए आय क्षेत्रातील certificate course in machine learning, certificate course in generative A I, certificate course in deep learning deep learning course शिकता येणार आहे. यावेळी कुलगुरू प्राध्यापक महानवर म्हणाले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे ध्येय केवळ परीक्षा घेणे आणि पदवी देणे इतकेच मर्यादित नाही, तर आमच्या विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावर स्पर्धेत टिकून राहण्यासाठी आवश्यक असलेली कौशल्य देणे हे आहे. आजचे युग ए आयचे आहे, जिथे ए आय आणि ऑटोमेशनचा बोलबाला आहे. कॉम्प्युक्स टेक्नॉलॉजी अनालिटिक्स मुंबई संस्थेशी करार करून विद्यार्थ्यांना ए आयचे प्रशिक्षण देत आहोत. हे कोर्सेस सोलापूरच्या विद्यार्थ्यांसाठी कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता या त्रिसूत्रीवर आधारित भविष्याची गुरुकिल्ली ठरतील. यावेळी कौशल्य विकास केंद्राचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर म्हणाले, आज बाजारपेठेत केवळ पारंपरिक ज्ञान पुरेसे नाही, तुमच्या पदवीला ए आय आणि डेटा सायन्ससारख्या आधुनिक कौशल्यांची जोड देणे आवश्यक आहे. कॉम्प्युक्स टेक्नॉलॉजीसारखी संस्था या क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करत आहे. त्यांच्या तज्ज्ञ प्रशिक्षकांकडून हे कोर्स शिकण्याची संधी विद्यार्थ्यांना प्रथमच मिळत आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ए I certificate कोर्समध्ये प्रवेश घ्यावा असे आवाहन केले. यावेळी प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, वित्त व लेखाधिकारी महादेव खराडे, विद्याधर कुलकर्णी, मयूर जव्हेरी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिजित जगताप, कायदा अधिकारी ॲडव्होकेट जावेद खैरादी, अमोल खंडागळे आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.